जन्म मृत्यूचा प्रवास प्रत्येक प्राणीमात्राला, जीवजंतूंना करावाच लागतो. जन्म आणि मृत्यू यामधील प्रवास म्हणजेच आयुष्य. आपला जन्म कुठे व्हावा, कसा व्हावा, कोणत्या घरामध्ये व्हावा, कोणत्या जातीमध्ये व्हावा हे आपल्या हातात नसते. परंतु आपण कसं वागावं, समाजामध्ये आपण कसं प्रदर्शित व्हावं हे मात्र आपल्या हाती असतं. जन्म आणि मृत्यूमध्ये जो प्रवास असतो आणि जी वर्तणूक आपली असते त्यानुसारच आपली कर्म ठरत असतात. कधी माणूस प्रसिद्धीसाठी बेभान होतो, पैशाच्या लोभापोटी हे माझं ते माझं करत हैवान होऊन जातो. कधी हिंसाचारी होतो, प्रत्येक गोष्टीच्या मोहामध्ये तो वाहून घेतो आणि अशातच तो राक्षस बनून जातो आणि त्यानुसार त्याची प्रतिमा ठरत असते. आणि नरक आणि स्वर्ग ह्याचा अनुभव घ्यायला या कलियुगात मरावं लागत नाही, कारण या यातना इथेच भोगाव्या लागतात. कर्म इथे अनुभोग इथे, पाप पुण्याचा न्याय इथे. तर अशाच एका माझ्या मी लिहिलेली अंतरीचे उमाळे या कविता संग्रहातील माझी छोटीशी कविता मी आज तुमच्यासमोर सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे ठेव भान मानवा. तर कवितेला कवितेला मी सुरुवात करत आहे. जन्म घेतला पृथ्वीवरती आईच्या गर्भात, जन्म घेतला पृथ्वीवरती आईच्या गर्भात, दुष्कर्म करू नको मानवा, जाशील मग नरकात, मानवा जाशील मग नरकात. देहाची राख तुझ्या, देहाची राख तुझ्या क्षणात होणार, तू कोण हे जग सारे विसरून जाणार, विसरून जाणार. तुझ्या कार्याची सदा, तुझ्या कार्याची सदा जगामध्ये शान ठेव. अरे तुझ्या कार्याची सदा जगामध्ये शान ठेव. जगामध्ये जगताना अरे दुसऱ्याच्या भावनाचा भान ठेव, भावनांची भान ठेव. परस्त्रीचा मान ठेव, परस्त्रीचा मान ठेव सदा तू मनात, परस्त्रीचा मान ठेव सदा तू मनात. अरे आई बहीण रे लपली त्या नात्यात, लपली त्या नात्यात. अरे दुष्कर्म करुनी मानवा अडकू नकोस गोत्यात, मानवा अडकू नकोस गोत्यात. जन्म घेतला पृथ्वीवरती आईच्या गर्भात, दुष्कर्म करू नको मानवा, जाशील मग नरकात, जाशील मग नरकात. जसं कर्म तसं फळ प्रत्येकाला भोगायचंच आहे. म्हणून आपली कर्म चांगली ठेवा, फळ चांगलीच मिळतील.
देव तर आपण होऊ शकत नाही, मग राक्षस तरी का बनावं? देव आणि राक्षस याच्यात फरक फक्त एकच, ते म्हणजे कर्म. जसं कर्म तसं फळ. आणि हे कर्माचे भोग भोगण्यासाठी आपल्याला मला तरी वाटत नाही की मृत्यू हा पर्याय आहे. इथेच करावं आणि इथेच भरावं. स्वर्ग इथे अन नरक इथे, न्याय इथे अन्याय इथे, प्रश्न इथे अन उत्तर इथे. मानवा आहे हे कलियुग, मानवा आहे हे कलियुग. त्यामुळे ठरवा, आपण राक्षस व्हायचं की माणूस व्हायचं? पुण्य कमवण्यासाठी आपण काय व्हायचं आणि समाजासमोर कसं प्रदर्शित व्हायचं? पण एकच लक्षात ठेवा, जसं कर्म तसंच फळ. दुष्कर्म करू नका. हे माझं ते माझं करत नाती तोडू नका, दुसऱ्यांना लुटू नका. काही घेऊन जाणार नाही. असेच आलो, उघडेच आलो आणि उघडेच जाणार आहोत. जे काही मिळवलं ते इथेच आणि जे मिळवलेलं सगळं सोडूनही इथेच जायचं आहे. त्यामुळे विचार करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आमचे सुविचार कविता ऐकण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका.